दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
वैभवनगर रोहा येथे रविवार दिनांक तेरा जुलै रोजी संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास एका घरात घरफोडी करून चोरट्यांनी तब्बल तीन लाख पंचवीस हजार रुपयांचा ऐवज लंपास केला. ही आठवड्याभरात याच परिसरात घडलेली दुसरी चोरीची घटना असून रोहा तालुक्यातील वाढत्या चोरींच्या प्रकारांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार वैभवनगर येथील शेख हाऊस या घरामध्ये अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून सोन्याचे नेकलेस, दोन मंगळसूत्र व इतर मौल्यवान वस्तू असा एकूण तीन लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी रोहा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी अजूनही अज्ञात आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आठवड्यात दुसऱ्यांदा अशा प्रकारचा गुन्हा घडल्यामुळे पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्यामार्फत वेगवान तपास कार्य आणि सुरक्षा उपाययोजना वाढवण्याची गरज असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे. lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.